कर्जत पोलीस स्टेशनमधील ट्रॅफिक पोलीस मुकुंद दरेकर हे त्यांच्या 38 वर्षाच्या प्रामाणिक सेवेनंतर सेवानिवृत्त झालेत. यावेळी कर्जत ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड साहेब यांनी कर्मचारी मुकुंद दरेकर, राहणार वैजनाथ, यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करत असताना मुकुंद दरेकर हे भावूक झाले व त्यांना अश्रू अनावर झाले. त्यानंतर नियमांमध्ये तीन कोणते बदल करण्यात आले आहेत या संदर्भात तालुक्यातील सर्व पोलीस पाटील यांची मीटिंग घेण्यात आली.
दरेकर बापू हे वयाचे 58 वर्ष पूर्ण झाल्यामुळे ते रिटायर झालेले आहेत. त्यामुळे तुमच्याकडे त्यांना चार फाट्यावर तुम्ही बराच वेळा पाहिला असेल, बरोबर? प्रामाणिक सेवा करणारा एक आमचा कर्मचारी अंमलदार रिटायर झालेले आहेत. ॲक्च्युली ते वाहतूक शाखेत आहेत, परंतु आम्ही गेल्या एक वर्षापासून, पहिल्या दिवसापासून त्यांचा स्वभाव, जनतेशी वागणूक आणि प्रामाणिकपणा याबद्दल त्यांचा निवृत्तीचा कार्यक्रम SP ऑफिसला झालाच 29 तारखेला, म्हणजे शनिवारी. परंतु आम्ही पण कुठंतरी कर्तव्य लागतो थोडंसं, ज्यांनी आपल्याकडे सेवा केलेली आहे त्यांच्यासाठी आज कार्यक्रम करायचा होता. दुसरे एक दोन इश्यू होते म्हणून रात्री तुम्हाला मेसेज टाकला. आपल्या लोकांना पण समजलं पाहिजे, कारण आम्हीच त्यांचा आमच्या ऑफिसमध्ये फक्त निरोप समारंभाचा कार्यक्रम करायचा आणि द्यायचा. त्यापेक्षा म्हणलं कुठंतरी जरा थोडं लोक पुढे समोर दिसली, थोडंसं त्यांना कार्यक्रमासारखा कार्यक्रम वाटला पाहिजे, म्हणून आज तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे. आज आपण सुरुवातीला दरेकर बापूंचा सत्कार करू त्यांच्या निरोप समारंभाबद्दल.
तुम्ही पण राहा उभे. तुम्ही पण राहा.
तिला बोला.
एक फोटो घ्यायचा. वाजवा टाळ्या.
परंतु बापूचा स्वभाव जो होता, कारण तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी आम्ही आलो आणि आलो म्हणण्यापेक्षा दर शनिवार रविवारी हा आपल्याकडे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम हा कायमचा असतो. मग आम्ही पहिला फोन तर कोणाला करत असतो? दरेकर बापूला. दरेकर बापूची सुट्टी आहे का नाही हे आम्हाला काहीच माहीत नसायचं. परंतु त्यांचा स्वभाव असं सांगतो तुम्हाला की कधीही खोटं न बोलणारा माणूस. पोलिसामध्ये पहिल्यांदा सांगत असतो की निघालो, तो घरातच असतो बसलेला, तो सांगतो की आलो इथं 5 मिनिटापूर्वी. परंतु त्यांना कधीही फोन केला तर ते प्रामाणिकपणे, सर घरातून निघालेलो हो, या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी आहे. आणि ज्या वेळेस चौकात येतील, आम्हाला असं वाटायचं, आता साहजिक रिटायरमेंट आहे म्हणजे त्यांचं वय शेवटच्याच ह्याला झालेले होते, परंतु कोणत्याही कामामध्ये कुचराई कुठल्याही प्रकारची न करणारा माणूस.
आज त्यांचा निरोप समारंभ झालेला आहे, म्हणजे त्यांचे 1 तारखेला म्हणजे काल तारखेला समाप्त झालेली आहे, परंतु काल रविवार असल्यामुळे आम्ही आज सगळ्यांच्या मिळून कार्यक्रम करून आज त्यांना बोलवलं होतं. परंतु प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा क्षण येणारच आहे, पोलीस खात्यामध्ये किंवा नोकरी करणार आहे त्याच्यामध्ये. परंतु त्यांची निष्कलंक मला वाटतं किती वर्ष सेवा झाली, 37 वर्ष सेवा झाली, कोणत्याही प्रकारचं काही नाही करता, खूप चांगलं झालं. आणि यापुढे देखील त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. बापूंनी त्यांचा वेळ आता जो आहे पोलिसांचा वेळ आहे तो फॅमिलीसोबत घालवता येत नाही, परंतु आता जो वेळ असेल पूर्णपणे घरच्यांना वाटत होतं की कायम वाटत असतं की थांबत नाहीत थांबत नाहीत, आता म्हणतील की परंतु तरी पण जो पूर्ण वेळ आहे मुलाबाळासोबत नातवासोबत घालावा. त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आणि या ते कायदे सोडून हे कायदे आजपासून अंमलात आलेले आहेत. एक आता सर्वांचं तसं म्हणाल की याचा फायदा काय आहे किंवा तोटा काय आहे, परंतु काय झालेलं होतं की पूर्वी जे आपले कायदे होते जे 1860चा कायदा आपण अंमलात आणत होतो आतापर्यंत, म्हणजे जे भारतीय दंड संहिता जे 1860चा कायदा होता तो आतापर्यंत आपल्या ह्याच्यावर चाललेला होता. तर कुठेतरी हे बदल व्हावा म्हणून आपल्या शासनाने त्याच्याऐवजी भारतीय न्याय संहिता 2023 हा कायदा नवीन आणलेला आहे आणि फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 ऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय पुरावा कायदा 1872 ऐवजी भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 हे जे तीन महत्त्वाचे आपल्याकडे कायदे होते, तीन महत्त्वाचे कायद्यामध्ये कायद्याच्या ऐवजी हे नवीन तीन कायदे तयार केलेले आहेत. तर हे कायदे आजपासून आपल्याकडे अंमलात आलेले आहेत, हे सर्वांना माहिती असणं होणं अपेक्षित आहे. त्यामुळे आपण ही एक साधारणपणे बैठक आयोजित केलेली होती. त्यामुळे आता हा ज्यामध्ये काय होणार आहे तर यामध्ये सर्वांनाच जो बदल झालेला आहे तो हळूहळू सर्वांना समजेल, परंतु बदल काय आहे तर जो जुना कायदा आहे, जुने सेक्शन्स आहेत त्याऐवजी नवीन सेक्शन्स आलेले आहेत काय काही. त्याचा फायदा एकच होणार आहे की न्यायव्यवस्था, पोलीस तपास यामध्ये सुसूत्र येण्यासाठी हे अनेक कायदे या कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आजकाल हे टेक्नॉलॉजी आलेली आहे, पूर्वी टेक्नॉलॉजी नव्हती, परंतु टेक्नॉलॉजीचा वापर तपासामध्ये कसा करायचा ते देखील यामध्ये या कायद्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे जे आहे ते डिटेल्समध्ये आहे आमच्याकडे, ज्या ज्या वेळेस येईल त्या त्यावेळेस ह्या नवीन कायद्याचं प्रत्येकाला लक्षात येऊनच जाईल. कायदा हा आता सगळ्यांना समजायला वेळ लागेल थोडासा, परंतु आजपासून या कायद्याची अंमलबजावणी झालेली आहे. नका शूट करू, मला बघू दे. 74 कलम झालेला आहे. पुन्हा 376च्या 376(1च्या ऐवजी 64(1 झालेला आहे. त्यानंतर मेन तुम्हाला 302 ही सगळ्या लोकांना लक्षात राहतो, त्यामध्ये 103(1) याप्रमाणे बदल केलेला आहे. म्हणजे 302च्या ऐवजी 103(1) असे सगळीकडे बदल झालेले आहेत. ह्या तीन याच्यामध्ये बदल झालेले आहेत. जो इव्हिडन्स ॲक्ट होता, इव्हिडन्स ॲक्टमध्ये पण साक्ष संहिता या नावानं तयार केलेला आहे. त्यामध्ये बारीक सारीक आता बदल आहेत. त्या बदलाचा फायदा एकच होणार आहे आपल्याला की आरोपीपर्यंत जाणं, आरोपीला सगळ्यात जास्त शिक्षा कशी होईल, तपास न्यायालयात जो प्रकरण चालतं त्याची सुसूत्रता कशा पद्धतीने येईल, या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे.